समर्थ, जय सद्गुरू. सर्व सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा जय सद्गुरू. तर आज आपण आहे ना, जसं सोमवार आला ना तर नवीन समास चालू होतो ना, पान पलटावं लागतं, तर नवीन समास आज आपण घ्यायचा आहे. ठीक आहे. श्रीमत दासबोध दशक दहावा, जगज्योती नाम, समास सातवा, सगुण भजन निरूपण नाम, है ना. श्रीराम समर्थ. अवतारिकाधिक ज्ञानी संत, सारासार विचार मुक्त त्यांचे सामर्थ्य चालत कोण्या प्रकारे हे श्रोतियांचे आशंका, पाहता प्रश्न केला निका, सावध होऊन ऐका, म्हणे वक्ता ज्ञानी मुक्त होऊन गेले, मागे त्यांचे सामर्थ्य चाले, है ना. जे वक्ता आहे, जे साधू संत महात्मे हे जे आहेत है ना, त्यांनी जे काय काय चांगले कार्य गेले केलेले आहेत है ना, त्याच्यानंतर ना मग ते जे त्यांनी चांगले कार्य केलेले आहे ते तेच आपण लक्षात ठेवून आपण काही चांगल्या गोष्टी आचरणात आणायची आपण कोशिश करतो, है ना. मागे त्यांचे सामर्थ्य चाले परंतु ते नाही आले, है ना. त्या लोकांची आपण नाव घेतो ना की हे संत होते, ते संत होते, अमुक अमुक त्यांनी हे कार्य केले, है ना. नाव तर निघतं ना, चांगल्याचं पण निघतं वाईटचं पण. मानिता साचार परंतु याचा विचार पहिले पाहिजे, जीत असता नेनो किती जनामध्ये चमत्कार होती, ऐसी याची सद्य प्रचित प्रति प्रचिती रोकडी पहावी, तो तरी आपण नाही गेला लोकी प्रत्यक्ष देखिला, ऐसा हा चमत्कार झाला यास काय म्हणावे, तरी हा लोकांचा भावार्थ, भाविका देव यथार्थ, अनेत्र कल्पना व्यर्थ, कुतर्काची आवडे ते स्वप्ने देखिले, तरी काय तेथून आले म्हणाले म्हणाल तेने आठविले, तरी द्रव्य का दिसे एव आपुले. हम्म कल्पना स्वप्नी येते पदार्थ नाना, परी ते पदार्थ चालतेना अथवा आठवू नाही, येथे तुटली आशंका ज्ञात्यास जन्म कल्पू नका, समजेना तरी विवेका बरे वहा ज्ञानी मुक्त होऊन गेले. मुक्ती भेटलेली आहे त्यांना, है ना, मोक्षाकडे गेलेले आहे. जे ज्ञानी होते, ज्यांनी भरपूर भगवंताचे भजन कीर्तन चिंतन मनन केलेलं आहे, त्यांचे सामर्थ्य उगेच चाले. का जे पुण्य मार्गे चालिले म्हणून या या कारणे या कारणे पुण्य मार्ग चालावे, भजन देवाचे वाढवावे, न्याय सांडून न जावे, अनन्य मार्ग नाना पुरुषरणे करावी, नाना तीर्थाटने फिरावी, नाना सामर्थ्य वाढवावे, वैराग्य बळे निषेधे बैसे वस्तूकडे, तरी ज्ञानमार्गेही सामर्थ्य चढे, कोणी एक एकात मोडे ऐसे न करावे, एक गुरु एक देव.
कोठे तरी असावा भाव. भावार्थ नसता वाव सर्व काही निर्गुणी ज्ञान. म्हणून सगुण अलक्ष केले तरी ते ज्ञाते ना नागवले दोहीकडे. नाही भक्ती नाही ज्ञान मध्येच पैसावला अभिमान. नाही भक्ती नाही ज्ञान मध्येच पैशाचा अभिमान है ना. ज्यांच्याकडे पैसा असतो बघा, ना भक्ती ना ज्ञान काही लोकांकडं असं असतं, बाकी सगळे काही असतात चांगले. तर त्यांना नुसतं पैशाचा गर्व असतो, अभिमान असतो. मी हे केलं, मी ते केलं, मी हे कमवलं, मी ते कमवलं, चालूच असतं त्यांचं. तू काय केलं, मी हे केलं, मी ते केलं, तू काय केलं. हा वारंवारचा असे लोक भरपूर आहेत आपल्या आसपास. म्हणून या जप जपाद्या सांडून नये. सांडील सगुण भजनाची तरी तो ज्ञाता परी अपेक्षी. म्हणून या सगुण भजनी सांडूनी नये. निहकाम बुद्धीच्या या भजना त्रैलोकी नाही तुलना. समर्थ विन घडेना निहकाम भजन काम कामनेने फळ घडे. निहकाम भजने भगवंत जोडे. फळ भग भगवंता कोणी इकडे महदातर नाना फळे देवापासी आणि फळ अंतरी भगवंतासी. या कारणे परमेश्वराचे निहकाम भजावे, निह काम भजावे फळ आगळे सामर्थ्य चढे मर्यादे वेगळे तेथे बापडे फळे. कोणीकडे भक्ते जे मनी धरावे ते देवे आपणाची करावे तेथे वेगळे भावावे. नलगे कदा दोन्ही सामर्थ्य एक होता काळास नापो नाटोपे सर्वथा तेथे इतरांची कोण कथा. कीटकन्याचे म्हणून या निह काम भजनवरी विशेष ब्रह्मज्ञान. है ना. तयास तुळिता त्रिभुवन उणे वाटे येथे बुद्धीचा प्रकाश आणि न चढे. विशेष प्रताप कीर्ती आणि एष निरंतर निरूपणाचा विचार आणि हरिकथेचा गजर. तेथे होते तत्पर प्राणी मात्र तेथे भ्रष्टाकार घडेना. तो परमार्थ ही तडे दडेना समाधान बिघडेना. निश्चयाचे सारासार विचार करणे न्याये अनन्य अखंड पाहणे बुद्धी भगवंताचे देणे पालटेना. भक्त भगवंती अनन्य त्यासी बुद्धी देतो आपण वेदर्थ भगवत वचन सावध एका श्लोकार्थ ददामी बुद्धी योग्य न येन मामोपयाती ते. म्हणून सगुण भजन वरी विशेष ब्रह्मज्ञान. प्रत्ययाचे समाधान दुर्लभ जगी इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. आता हा चालू समास इथं संपलेला आहे. तर अशा प्रकारे हा चालू समास आपण इथं ग्रहण केलेला आहे.
बघा कसं आहे माहिती का, आपण आपलं कार्य करत राहायचं आहे, विघ्न खूप येणार आहेत, ठीक आहे. तर आपण आता आपण तुम्हाला एक गोष्ट सांगते, शेअर करते माझं स्वतःच. आता आपण ना चांगली गोष्ट केली ना तरी पण लोकांना प्रश्न आहे, टेन्शन आहे, है ना. वाईट तर कोण करत नाही, पण चुका काढायला बघतात नुसते. आपण कितीही चांगलं असलो ना तर आपल्यामध्ये चुका काढणारे भरपूर लोक आपल्या आसपास आहेत. कारण काय होतं माहिती का, त्यांना असं वाटतं हे आपल्या पुढे जाणार आहे, मग यांना कसं पाडायचं, ह्यांना कसं हे करायचं. मग असे काही लोक काय करतात, वाईट कमेंट करतात, वाईट गोष्टी बोलतात, काही बोलतात तोंडात जे येईल ते. असं नाही करायचं, ठीक आहे. कधी कोणाला कोणाचं मन दुखवू नका. कारण काय आहे, आपण बोलताना बोलून जातो, समोरच्याचं मन दुखतं, शेवटी माणूस किती सहन करणार, है ना. तर आपण आहे ना सद्गुरू स्थ स्थवन हे आता वाचून काढू थोडंसं, ठीक आहे. परमार्थाचे जन्मस्थान ते ती सद्गुरूंचे भजन, सद्गुरु सद्गुरु भजा भजने समाधान अकस्मात बाणे, शरणागतांची बाह्य चिंता तो एक सद्गुरु दाता, जैसे बाळक वाढविताय माता नाना यज्ञ करुणी, म्हणून या सद्गुरूंचे भजन जयाचे घडे तोची धन्य. जसं एक आईला मुलाला सांभाळ करताना किती बाधा येतात सांगावं, हम्म त्या मुलाला कोण सांभाळतं का हो? नुसतं फक्त आपण तयार करून ठेवलं ना तर मुलाला घ्यायला सगळेजण येतात, है ना. आयतं कोणतीची शी धो हे धो म्हणल्यावर कोणी करत नाही बघा, मुलांचं कोणी करत नाही. म्हणून कधीही मूल करताना चांगला विचार करून करा. आजकाल म्हणतात ना, एक मुलाशिवाय जास्त करूच नका, कारण तुम्हाला स्वतःला करावं लागणार आहे. दुसऱ्याच्या ऐकण्यामध्ये येऊन कुठं मुलगाच पाहिजे मुलगीच पाहिजे, एकच असो चांगलं मूल आणि त्याला व्यवस्थित चांगले संस्कार द्या. कारण ना नुसतं म्हणतात पाहुणे रावळे मुलगाच पाहिजे होता, अजून दोन मुली पाहिजे होत्या, पण वेळ आल्यावर कोणी कोणाचं नाहीये, नाही ना. जसं मुलाचं सांभाळ करताना आईला किती कष्ट असतं बघा, तसं सद्गुरूंची उपासना करतानाही दासाला खूप कष्ट आहे, खूप विघ्न येतात, नकारात्मक ह्या ज्या गोष्टी असतात ना त्या, तू करूच नको, हे चांगलंच नाही, ते चांगलंच नाही, मी म्हणतो तसंच कर, हे असंच कर, ते तसंच कर.
खूप हे नकारात्मक गोष्टी हे का असे करतात? हे नकारात्मक नकारात्मक जे लोक असतात, मैत्रीण असो है ना, कोणाचा भाऊ असो, बहीण असो, एकमेकाला म्हणजे असे, कारण ते नसतात ना, ते स्मरणामध्ये नाही आहेत, त्यांना नाही चांगलं वाटत ह्या गोष्टी काय करते ही. जे स्मरणामध्ये आहे है ना, जे भक्तीमध्ये आहे ते कधीच असं म्हणणार नाही, नाव नाही ठेवणार, उलट ते पण ऐकणार आणि स्तुती करणार त्या व्यक्तीची. बरोबर आहे ना? तर जयासी घडे तोची धन्य, सद्गुरूंची समाधान अनेक नाही, सद्गुरूंची कृपा दृष्टी होय आनंदाची वृष्टी, तेने सुखे सर्व सृष्टी आनंदमय है ना. सद्गुरू आनंदाचा जनक, सायुज्य मुक्तीचा नायक, कैवल्यदायक अनाथ बंधू, मुमुक्ष चातवी चातकी सुस्वर करुणी पाहिजे अंबर, ओळे कृपेचा जळधर. खूप अंधार पडायला लागला. साधकावरी सगुण भवारणाचे दारू, बोधे पावती पैल पारू, महाअवतरती आधारू, भाविकास होय की तो काळांचा नियता नातरी संकटी मोडवील, की ते भाव भाविकांचा माता परम स्नेहाळू, की जो परस्त्रीचा आधार की ते विश्रांतीची थार, नातरी सुखांचे माहेर सुस्वरूप, ऐसा सद्गुरु पूर्णपणे तुटे भेदांची कडकसनी, देहावीन लोटांगणी, तया प्रभू प्रभूसी. अशा प्रकारे हे आपण आता सद्गुरु स्तवन हे इथं केलेलं आहे, है ना. तर माझं अजून एक दुसरं चॅनल आहे, तर काही मी व्हिडिओज मी त्यात अपलोड करते आणि काही ह्यात करते, है ना. कारण हे माझं मी नवीन खोललेलं आहे, ते ओपन होत नव्हतं म्हणून. तर भक्ती ऑफिशियल म्हणून आहे आणि मी तो पोस्टमध्ये मी ते व्हिडिओ लावलेले आहेत. ज्यांनाही कोणाला श्री सद्गुरू चरित्र अध्याय मनाचे श्लोक, बऱ्याच देवाच्या काय आहे काय कहाणी वगैरे त्यात मी टाकलेले आहेत. तर कारण मी ह्याच्यावर जास्त नाही टाकू शकत, तर तुम्ही त्याच्यामध्ये पण ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता, है ना. पोस्टमध्ये ह्या चॅनलमध्ये मी पोस्टमध्ये टाकलेले आहेत व्हिडिओ सद्गुरूंचे, भक्ती ऑफिशियल करून आहे माझं एक चॅनल. तर अशा प्रकारे बघा श्री सद्गुरू स्तवांची माहिती आहे. ही एक आरतीप्रमाणेच आहे एक सद्गुरूंचं म्हणजे भजन कीर्तन मनन चिंतन केल्यावर खूप तुम्हाला काय होणार आहे, विघ्न येणार आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, खूप ताप होणार आहे, उगाच चिडचिडपणा होणार आहे, उगाच सर्वजण कोणी ना कोणी तुम्हाला नाव ठेवणार आहे, चांगलं असलं तरी पण. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला काय करायचं आहे, मात देऊन जर तुम्ही पुढे गेला तर बघा तुम्ही उत्तमाचा दास असणार आहे, है ना. आता आपल्याला जेवढं जेवढ्याप्रमाणे आपल्याला जमतं तेवढं आपण समोरच्याला सांगतो, है ना. आणि आपल्याला काय स्वतःला जमतं, सॉरी सगळं करून घेतात, बरोबर आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथंच एंड करते. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. हे बघा, माणसाचा काही भरोसा नाही. आता मी आज सांगायला लागले तुम्हाला, अजून एक पाच मिनिटांनी मला काय होईल सांगता येत नाही, बरोबर. म्हणून जोपर्यंत होता होता शेवटच्या क्षणापर्यंत जेवढं जे सद्गुरूंच्या बैठकीत जाते मी त्यांना निवेदन करते, मागणी करते की तुम्ही तुमचं भक्ती करत राहा, ठीक आहे. कोणत्याही देवाची तुमची जी पण आहे भक्ती तुम्ही शेवटपर्यंत करत राहा. अजिबात तुम्ही तुमच्या भगवंताला विसरू नका, कारण हे सगळं मोहमाया आहे. हे आई, आपण एक आई मुलासाठी, नवरा बायकोचं नातं, हे सगळं इथंच शून्य आहे ते, ठीक आहे. हे सगळं इथंच त्याची काही व्हॅल्यू नाही आहे, बरोबर आहे. आपल्याला काय पाहिजे आहे, मोक्ष पाहिजे, मुक्ती पाहिजे, ठीक आहे. आणि ते लवकरात लवकर स्वारी देणार आहेत सर्व सद्गुरूंच्या दासांना, बरोबर आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आणि माझं जे पण काही चुकलं असेल तर मी इथंच स्वारींना माफी मागते. जय सद्गुरू.